सगळ्यांनी प्रत्येक एका व्यक्तीसाठी सांगतोय संपूर्ण मराठा समाजासाठी एका व्यक्तीसाठी जो सहभागी होणार आहे त्यांनी हे घ्यायचं म्हणजे सगळ्यांना हे आहे आता लक्षात ठेवा एक चटाई घ्यायची एक रग घ्यायची एक उशी घ्यायची एक शोटर घ्यायचं सोबत एक रुमाल घ्यायचा डोक्याला बांधायला आवश्यक कपडे पॅन्ट घ्यायच्यात आवश्यक एक टॉयल आहे आवश्यक अंगाला साबणी घ्यायच्यात तुमच्या अंगाच्या कपड्याच्या साबणी घ्यायच्यात खोबरे तेलाच्या बाटल्या सोबत घ्यायच्यात गंधाची पुडी घ्यायची कोलगेट घ्यायचे सोबत ब्रश सोबत घ्यायचा ताप सर्दी खोकला अंग दुखीच्या गोळ्या सोबतच ठेवायच्या कुंकड कैल फुड बघायला ठोयच नाही सापडायला एक पाणी पिण्यासाठी तांब्या ग्लास ठेवायचा एक मोठा ड्रम घ्या त्या गाडीत सगळ्यात मिळून आणि भांडे ठेवा एक दोन जार ठेवा मोकळे पाणी घ्यायला जेवणासाठी ताट ठेवा आपलं आपलं कुंकड ताण नको हे संपलं ते संपलं म्हणायला एक बॅटरी सोबत ठेवा अंधाराची प्रत्येकानं एक बॅटरी ठेवा मच्छर सोबत ठेवा म्हणजे कुठं मच्छर चावा लागली तर दिली दोन आणि नेत मच्छरांनी गेले तर कनाखन कान मारा अंगावर हाताने बॅटरी ठेवा आंघोळीसाठी साठी सोबत ठेवा आंघोळीसाठी साठी प्रत्येक गाडीला एक भगवा झेंडा ठेवा आणि हातात एक थे ठेवा दोन भगवे झेंडे एक मोबाईलचा चार्जर सोबत ठेवा तुमची गाडी आहे त्याच्यातच चार्जिंगला लावायचं ठेवा थे थे इस तरीच सगळं फडका संघ घेऊ नका कारण जसे असतील तसेच घालू चार्जर साठी ठेवा अर्धा क्विंटल बाजरीचं पीठ दळून घ्या सोबत एकानं एकानं अर्धा क्विंटल तांदूळ घ्या सोबत भाकरी करायचं काढवा आला भात केला रेटी हाल ना निघाले अर्धा क्विंटल गव्हाचं पीठ सोबत घ्या अर्धा क्विंटल सरपण घ्या एकानं याच तुमच्या गाडीत दहा जण असले तर पाच क्विंटल झालं तुमच्या गाडीत दहा जण जर असले तर पीठ सुद्धा पाच क्विंटल झालं एक जण अर्धा क्विंटल अर्धा क्विंटल पीठ खाणं म्हणजे ते दिडीक महिना ना खायली एकटं त्याचं काही टेन्शन नाही आणि संपल्यावर माग तयारी ठेवा आणून द्यायला तिकडं ते ऊस तोडायला गेल्यासारखं सखरातेच टायमाला तिकडं संपलं सामान गावाकडून घेऊन जात मोकदम तसं सुरू आता डोक्याने लढायचं आणि जिंकून मागे यायचं फक्त शांतते पण अर्धा कुंटल ठेवा दोन दोन किलो गोड तेल घ्या सोबत दोन किलो शेंगदाणे घ्या दोन कुंटल दोन किलो सॉरी दोन किलो मिरची कुटून सोबत ठेवा म्हणजे त्यात टाका लागत दोन किलो आ, कांदे राहून खायला लागतात लागले कोणाला त्यातले तर आपण देऊ त्याच्यातून उरले तर जिरे मीठ मसाला लसूण सोबत घ्या दोन किलो साखर घ्या चहा प्यायला लागण वाटानी बऱ्याच जणांलपी त्या तलपी बंद आता ही तलप फक्त चहाची एक किलो दूध पावडर सोबत घ्या दूध नाही म्हणजे ते पावडर टाकता येतो कुठे नाही दूध मिळाली चहाची पत्ती एखादा किलो घ्या एक तवा आणि एक बघून सोबत असून द्या बघून भाजी करायला तवा भाकर करायला आता ते आपण काय सज्जरत नाही जमान तिकडे एक ऊस तोडायला गेलो आपण सहा महिने डोके दुखीच्या ती बाटली लावायची घ्या डोकं दुखायला लागलं तर दुखा। मला प्रॉब्लेम असतो जास्त तुमची बाटली मी पण घेऊ शकतो आवश्यक अंग दुखीच्या गोळ्या घ्या एक चूल सोबत घ्या तिन्ही टा घेतल्या तरी जमता एक ठुली एकूण एक ठुली सरपन लावलं की सुरू नाही सापडत म्हणजे पैसे घालायचे नाही आपल्याला चुला घ्यायला त्यामुळे ते ही जुळतय कामात कामाला राहा सगळे एक थंडी साईड टोपी डोक्यात घालायसाठी घ्या खूप दिवस खाण्याच्या वस्तू टिकत्या ना काही कोरड्या वस्तू घ्या मुरमुऱ्याचा चिवडा घ्या बराच सोबत कारण ते बऱ्याच दिवस टिकत ते घ्या दहा गोण्या गोण्या नसतात का आपल्या खताच्या त्या गोण्या फाडामधून दहा दहा गोण्याचे एक चवळ बनवा काही कर चवळ्या म्हणतात काहीकर तप्पड म्हणतात जे जे असत ते बनवा आणि त्याला चार खुट्या घ्यायच्या खुटा नाही बर का खुट्या घ्यायच्या मग लोकंडे घ्या किंवा लाकडाचे घ्या त्या ठोकायच्या आणि रावठी आपण आपलीच रावठी केली की पाडा लगेच झोपायचं कोणाच्या आशेवरती किंवा कडतील तयारी याच्यावरती नाही बेसावध जायचं नाही ते चवळ्याचं तयार करून घ्या आतापासूनच आपलं पण लाईव्ह किंवा व्हिडिओ राहू द्या बरं का चवळ्याचं पण दहा गोण्याचं करा किंवा सगळ्यात मिळून तुम्हाला शिक्क्या असेल तर तसं करा तुमच्या गावातून दहा असले पन्नास असले तर सगळ्यात मिळून करा परंतु वेगळं वेगळं करा तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा